लाडकी बहीण योजना सकाळपासून तुम्ही बाराव्या हप्त्याची आणि आपल्या व्हिडिओची वाट पाहत असताल की कधी एकदाचा व्हिडिओ येतो, त्यानंतर तुमच्या खात्यावर खटाखट खटाखट पैसे जमा होतात. कालच मी सांगितलं होतं की आज मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे आणि आजपासून परत पुन्हा एकदा वाटप सुरू झालेलं आहे. लक्षात ठेवा, त्याचा पुरावा सहित सर्व पुरावा वगैरे विना पुराव्याची अपडेट आपण देत नाही आणि सर्वात अगोदर आणि सर्वात सटीक अगदी म्हणजे त्याला आपण म्हणूयात की ज्याला काय म्हणूयात आपण प्रामाणिक अपडेट देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलं जातं. आणि त्यामुळेच बघा पुरावा पण दाखवतो मी तुम्हाला. आता इथून पुढे मी कालच सांगितलं होतं की आज सोमवार दिवशी तुम्हाला सर्वाधिक वितरण होणार आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. काल रविवारी वितरण बंद होतं हे मात्र मी तुम्हाला मीच आपल्याच या चॅनलच्याद्वारे सांगण्यात आलेलं होतं. आता बघा इथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आत्ताच लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की सर वितरण कधी चालू झालं, आम्ही तर थोड्या वेळापूर्वी चेक केलं होतं, तर वितरण हे आत्ता पाच वाजता चालू झालेलं आहे. बघा परत वितरण चालू झालेलं आहे, एकदा पाच तारखेला झालं आणि आज सात तारखेला, आज वार आहे तो म्हणजे तुम्हाला माहिती आहे सोमवार, आणि आज सोमवारची सात तारीख, आज वितरण परत पाच वाजता चालू झालेलं आहे. बघा पाच वाजून एक मिनटं, एका मिनिटाच्या आतच आपण आपल्या चॅनलवर बघा किती क्विक अपडेट येते हे तुम्हाला त्याच्यातनं समजत असेल. बघा पंधराशे रुपये क्रेडिट झालं सर, तारीख दाखवा कधी झालेलं आहे, तर बघा सात, बघा सात तारीख आजची, सातवा महिना दोन हजार पंचवीस. कशासाठी क्रेडिट झालेला आहे तर लाडकी बहीण योजनेसाठी क्रेडिट झालेलं आहे. सर्व क्लिअर झालेलं आहे तुम्हाला विथ पुराव्यासहित. आणखी पण एखादा तुम्हाला मेसेज लावतो, माझ्याकडे तर असे प्रचंड मेसेज आहेत, पण तुम्हाला आता कुणालाही चिंता करायची गरज नाही. आता इथून पुढे जसं आपला व्हिडिओ पडल्याच्या नंतर तुमच्या खात्यावर खटाखट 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 पैसे यायला सुरुवात होती ना, तर त्याचप्रमाणे होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही सकाळपासून जो वेट करीत असता आपल्या या चॅनलच्या व्हिडिओचा, आणि त्या वेटला तुम्हाला माहिती आहे की त्याच लेवलचा त्या दर्जाचा व्हिडिओ येतो आणि त्यानंतर सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आनंद होतो की नाही आता सर्वांना वितरण चालू झालेलं आहे. सकाळपासून मी कमेंट्स पाहत होतो, बरेचशा लाडक्या बहिणींनी सांगितलं सर व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवा, पण जर काही चांगली अपडेट येत असेल तर तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ आपला त्याच वेळेस येतो ज्यावेळेस बरोबर ती अपडेट पुढे येते. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल आता तुम्हाला या बाराव्या हप्त्याबद्दल, हप्त्याचं वितरण आता परत दुसऱ्यांदा चालू झालं आहे, म्हणजे दुसऱ्यांदा म्हणजे पाच तारखेला एकदा आणि आज थोड्याफार प्रमाणा सॉरी पाच तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे. त्यामुळे कोणी काही चिंता करायची नाही, पुढील एक दोन दिवस आणखी या हप्त्याचं वितरण सुरूच राहील. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.